किती पॅकिंग बाकी अजून? दिल्लीवाले वाट बघताय गिफ्टसाठी.
काम चालू आहे सांगा त्यांना.
चालू आहे नाही, व्हायला आलंय सांगा.
आणि हो, यामध्ये चाकणचे पन्नास पीस आहेत.
छान. Vedanta Foxconn, Tata Airbus,
Done.
Ready, ready,
Diamond Bourse, I F S C.
सगळं एकदम.
अरे दिल्लीवाले रागवतील.
दिल्ली का गुजरातवाले?
गुजरात म्हणजे दिल्ली, दिल्ली म्हणजेच गुजरात.
ते भेटायला आले.
नमस्कार मंत्री साहेब, हे घ्या, महाराष्ट्रातील सामान्य जनतेकडून तुम्हाला हे गिफ्ट.
नमस्कार.
हे काय ढेकळं?
इथलं सगळं गुजरातला पाठवून तुम्ही महाराष्ट्राला ढेकळच दिलेत.
यावेळी महाराष्ट्राची जनता तुम्हाला पण तेच देणार आहे मंत्री साहेब.
महाराष्ट्राच्या जनतेशी असा विश्वासघात आता चालणार नाही.
आता चालणार नाही, आता चालणार नाही, थोर पुरुषांचा अपमान आता चालणार नाही.